नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे प्राईम या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूयात पुण्यातील महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. ढोले पाटील रोडवर स्लॅब कोसळून तीन मजूर जखमी. प्रलंबित मागण्यांवर तात्काळ कारवाईची व्यापारी संघटनांची मागणी. इंदापूर तालुक्यात केळी उत्पादक शेतकऱ्यांची बिकट अवस्था आणि नदीपात्रात फेकला जातोय ओला कचरा. कल्याणी नगर पर्यावरण प्रेमींचा संताप, कारवाईची मागणी. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्यातील ढोले पाटील रोडवर एका दुकानाच्या कामादरम्यान स्लॅब कोसळल्यानं तीन मजूर अडकल्याची घटना घडली आहे. फायर ब्रिगेडच्या जवानांनी त्वरित घटनास्थळी पोहोचत रेस्क्यू करून दोन जखमींना रुग्णालयात दाखल केले, तर तिसऱ्या जखमीला घटनास्थळीच प्राथमिक उपचार देण्यात आल्याची माहिती फायरमन भाऊसाहेब चोरमले यांनी दिली आहे. बचाव कार्य सध्या सुरू आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी.
इथं आम्हाला एक वाजून पाच मिनिटांनी आमच्या मध्यवर्ती अग्निशमन केंद्रातून कॉल आला. सदर बिल्डिंगमध्ये इथं रि म्हणजे बांधकाम चालू होतं. त्या बांधकामातलं काय पाड जुनं बांधकाम असल्यामुळं पाडत असताना दोन कर्मचारी जे लेबर काम करतात ते त्या स्लॅबखाली अडकले. त्यानंतर आम्हाला कॉल आल्यानंतर आमच्या लोकांनी रेस्क्यू काम करून सदर लोकांना व्यवस्थित काढून हॉस्पिटलमध्ये पाठवून दिले.
यामध्ये कोणाचा मृत्यू झालाय का काही?
नाही नाही मृत्यू वगैरे झालेला नाही. चांगल्या बऱ्यापैकी त्यांची परिस्थिती आहे. हॉस्पिटलमध्ये ते गेलेले आहेत.
अग्निशमन दलाच्या किती गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि किती कर्मचारी?
अग्निशमन अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि साधारण आमचे पंचवीस एक काम फायर ब्रिगेडची लोक उपस्थित होती.
कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कालबाह्य झालेले कायदे, राष्ट्रीय बाजार समिती धोरणातील त्रुटी आणि अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत वाढत्या कारवाईच्या निषेधार्थ व्यापारी वर्गानं पाच डिसेंबरला राज्यव्यापी बंदची घोषणा केली आहे. मार्केट यार्डातील पुणा मर्चंट्स चेंबरमध्ये झालेल्या राज्यव्यापी परिषदेत हा निर्णय घेण्यात आलाय. परिषदेला मुंबई, कोल्हापूर, नाशिक, लातूरसह विविध जिल्ह्यांतील एकशे वीसहून अधिक पदाधिकारी उपस्थित होते. व्यापारी संघटनांनी सरकारकडून प्रलंबित मागण्यांवर तात्काळ कार्यवाहीची मागणी केली आहे.
आता आपण सध्या आहोत मार्केट यार्ड येथे आणि पाहायला गेलं तर पुणे व्यापारी आणि तसेच राज्यातील इतर व्यापारी येत्या पाच डिसेंबरपासून संपावर जाणार आहेत. राज्यातील व्यापाऱ्यांच्या मनात गेल्या अनेक महिन्यांपासून नाराजीचे वातावरण तयार होत आहे आणि रोजच्या व्यवहारात येणाऱ्या अडचणी, वाढत्या तपासण्या, जुने नियम आणि शासनाच्या निर्णयांना लागणारा विलंब या सगळ्याचमुळे व्यापाऱ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडचण येत आहे आणि व्यापार करण्याने ते त्यांना अडचण येत आहे. त्यांच्या त्यांच्या एकंदरीत पाहायला गेलं त्यांच्या मागण्या आणि याबाबत त्यांची सर्व चर्चा झाली, पण तरीही या ठिकाणी कोणताही ठोस निर्णय घेतला गेला नाही. यामुळे व्यापाऱ्यांमध्ये खूप नाराजी पसरली आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर या सर्व संदर्भात व्यापाऱ्यांना वाटते की आता ही बाजारपेठ आता बदलत चालली आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर व्यवहाराची जी पद्धत पद्धत आहे ती आता बदलत चालली आहे, पण त्यानुसार नियमामध्ये कुठेही बदल होत नाही.
उलट नवीन तपासण्या, दंड, कागदपत्रांची मागणी आणि कागद कायद्यांच्या नावाखाली दबाव वाढतोय. यामुळे व्यापाऱ्यांवर अधिक ताण येत आहे आणि व्यवहार करण्यातही त्यांना अधिक अडचणी येत आहेत. पण आता एकंदरीत पाहायला गेलं तर आता सर्व व्यापाऱ्यांनी एक निर्णय घेतला आहे. छोटा व्यापारी असो किंवा मोठा व्यापारी, या दोघांच्याही मनात आता एकच प्रश्न आहे, आमच्यासाठी सोयीची व्यवस्था कधी होणार? आणि आता या संदर्भात आता पुण्यातील जे व्यापारी संघटना आहे किंवा राज्यातील इतर व्यापारी संघटना यांनी संपाचा निर्णय घेतला. आता येत्या प- पाच डिसेंबरलाच हे व्यापारी आता संपावर जाणार आहेत. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर आता राज्य सरकार या संपाबाबत कशा प्रकारे विचार करतं हे आता आपल्याला पाहावं लागेल. न्यूज अनकटसाठी मी दिनेश वडणे, धन्यवाद.
कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या इंदापूर तालुक्यातील शहा गावात केळी उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. केळीला मिळत असलेल्या अवघ्या एक ते तीन रुपयांच्या दरामुळे उत्पन्नाचा खर्च सुद्धा निघत नाही. शेतकरी वर्गातून राज्य सरकारकडे तातडीनं मदत आणि योग्य दर मिळण्यासाठी ठोस धोरण करण्याची मागणी होत आहे.
आज तुमच्या शेतामध्ये उभं केळी पीक बा गाडाय चालू आहे, कशामुळे, नेमकं काय कारण आहे?
दरच नाही त्याला, दर नाही, त्यामुळे ही उभं पीक गाडायचं आलं. आत्महत्या करायची वेळ आली आमच्या ह्या पिकाला दर नसल्यामुळं. लेकरा बाळांनी कष्ट करून ही पीक वाढवलेलं आहे आणि शिवाय याजाने पैसा काढून ही पीक उभा केलेलं आहे आम्ही, त्यामुळे बघा हा काही असं झालेलं आहे.
वडगाव शेरी कल्याणीनगर येथे नदीपात्रात हॉटेलचा ओला कचरा प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये भरून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन मोठ्या प्रमाणात फेकण्यात येत आहे. या प्रकारामुळे नदी आणि नाल्याचा गळा घोटला गेला असून हा कचरा फेकण्यात आरोग्य विभागाचे काही कर्मचारी सहभागी असल्याचा संशय स्थानिक पर्यावरण प्रेमींनी व्यक्त केलाय. पुण्यातील एअरपोर्ट रोड हा महत्त्वाच्या मार्गांपैकी एक असून या रस्त्याचे सुशोभीकरण आणि वाहतूक सुधारणा या दृष्टीनं महापालिकेनं आज वेगाने पावले उचलली आहे. गुंजन चौक ते एअरपोर्ट रस्ता तसेच पुरू सोसायटी ते एरो मॉल रस्त्याच्या विकासाबाबत आज अतिरिक्त महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी विविध ठिकाणांची पाहणी केली आहे. पाहणीनंतर त्यांनी संबंधित विभाग प्रमुख आणि अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश देत त्यांनी जागेवर त्वरित मार्किंग करण्याचे आदेश दिलेत. या बातमीसह या बातमीपत्रात घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. वारीचे पवित्र क्षेत्र असलेल्या श्री तीर्थक्षेत्र आळंदी येथे इंद्रायणी नदी स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आलंय. उद्या म्हणजे शुक्रवारी वीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजता इंद्रायणी घाट आळंदी येथे होणाऱ्या या पवित्र सेवा कार्यात वारकरी सेवा संघ, पुणे जिल्हा आणि अनेक संत महाराज सहभागी होणार आहेत. या अभियानात सक्रिय सहभाग घेऊन माऊलींच्या चरणी सेवा रुजू करावी असं आवाहन वारकरी सेवा संघ पुणे यांनी केलंय. उमरजी हॉस्पिटल जवळील बालेवाडी रस्त्यावर सांडपाणी वाहिनीचा चेंबर गेल्या आठवड्याभरापासून खचला असून हा चेंबर बरोबर रस्त्याच्या मध्यभागी असल्यामुळे अपघाताचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे हा चेंबर त्वरित दुरुस्तीची मागणी या भागातील नागरिक करत आहेत. पुणे शहरातील मार्केट यार्ड परिसरात काल समीर शेख या व्यक्तीनं बाजार समितीच्या टेरेसवरून खाली उडी मारली आहे. त्यानंतर त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. पोलिसांच्या माहितीप्रमाणे समीर हा नशेचं व्यसन करत होता. याआधीही त्यानं आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यावेळी पोलिसांनी त्याचे समुपदेशन करून त्याला मुलासोबत घरी पाठवले होते. तरीही त्यानं बाजार समितीच्या इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समीर हा व्यसन व्यसनाच्या अधीन गेला होता. तो नशे नशेत असल्यामुळे तो मानसिकदृष्ट्या त्रस्त होता. आधी तो नशेत होताच आणि दोन दिवसापूर्वी त्यांनी म्हणजे सोळा नोव्हेंबर रोजी त्याने गोळीबार मैदानावरून जो तिथे पूल आहे त्या ठिकाणी उडी मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी सतरा नोव्हेंबर रोजी त्याला व्यसनमुक्ती केंद्रात दाखल केले होते. मात्र तो तिथे कोणालाही न सांगता तिथून त्यांनी पळ काढला आणि घरी जाऊन वारंवार तो आत्महत्या करण्याची धमकी देत होता. या संदर्भातच त्याच्या पत्नीने पोलिसांना तक्रार दाखल केली होती. एकशे बारावर फोन करून पोलिसांची मदतही मागवली होती आणि पोलिसांनी वेळेवर त्याला मदतही केली होती आणि त्या समीर शेखला पकडून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये आणले होते. त्याच्या पोलिसांनी समुपदेशन केले होते आणि त्या मुलासोबत त्या समीर शेखला मुलासोबत घरी पाठवले. पण घरी गेल्यानंतर काही वेळातच समीर शेख पुन्हा घराबाहेर पडला आणि बाजार समितीच्या इमारतीवर चढून त्याने या घटनेत या चढून त्याने उडी मारली आणि या घटनेत त्याचा मृत्यू झाला. या तरुणावर आधीही गंभीर गुन्हे दाखल होते, पण पुढील या प्रकरणात पाहायला गेलं तर पोलीस आता कशा प्रकारे पुढील तपास करतात हे आपल्याला पाहावं लागेल. न्यूज अनकटसाठी मी दिनेश वटणे, धन्यवाद.
गेल्या आठवड्यात पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांवर झालेल्या तीन हल्ल्यांमुळे डीलर्सनी रात्री सात नंतर पंप बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. आम्ही संपावर जाऊ शकत नाही म्हणून सुरक्षेच्या दृष्टीनं संध्याकाळी सात नंतर विक्री थांबवावी लागत आहे. मात्र पोलीस आयुक्त अमितेशजी यांच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास असून ते दोषींना शिक्षा करतील आणि आमच्या डीलर समुदायाचे संरक्षण करतील, असं मत पुणे पेट्रोल डीलर्स असोसिएशनचे प्रवक्ते अली दारुवाला यांनी व्यक्त केलंय.
नमस्कार, मी अली दारुवाला. मी ऑल इंडिया पेट्रोल डीलर असोसिएशनचा राष्ट्रीय प्रवक्ता आहे. काल गेल्या काही दिवस पुण्यामध्ये जे पंपावरती मारामारीचा प्रकार वाढलेला आहे, पुण्यामध्ये भैरोबा नाला, पुलगेट आणि एरोडा परिसरात पेट्रोल पंपाचे कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने पेट्रोल डीलर्स असोसिएशन आणि पेट्रोल पंपावरती काम करणारे कर्मचारी यांनीही एक पत्र माननीय अमितेश कुमारजी यांना विनंतीच्या स्वरूपात दिलेले आहे का ही कधी या ही कारवाईवरती रोकठोक केली नाही आणि जे गुंड प्रवृत्तीचे माणसं आहेत त्यांच्यावरती कधी काय त्यांच्यावरती आळा घातला नाही तर आम्ही पेट्रोल पंप फक्त संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालवणार आहोत. पण पेट्रोल पंप ही अत्यावश्यक वस्तू असल्यामुळे पेट्रोल पंप बंद करता येत नाही. पण आम्ही अवश्य सात वाजता नंतर पेट्रोल पंपावर एकही बूंद पेट्रोल विकणार नाही आणि संध्याकाळी सात वाजता सगळे पेट्रोल पंप बंद करू. पण अमितेश कुमारजी हे खूप सक्षम अधिकारी आहे. आम्हाला अशी आशा आहे का अमितेश कुमारजी याच्यात काहीतरी तोडगा काढतील आणि परम पेट्रोल पंपावरचे कर्मचारी आणि आमचे मालकांना काहीतरी संरक्षण देण्यात त्यांना यश भेटल याची आम्हाला खात्री आहे.
डेक्कन परिसरात मध्यरात्री अनंत बारमध्ये चार जणांनी सशस्त्र दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अज्ञात दरोडेखोरांनी बारमध्ये घुसून पंधरा ते वीस हजार रुपये रोकड लंपास केली आहे. घटना घडल्यानंतर काही क्षणातच पुणे पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून परिसरात तपासाची घडामोड सुरू आहे.
काल पुण्यात एक धक्कादायक घटना घडली. रात्रीच्या दीडच्या दीड रात्री दीड वाजता पुण्यातील म्हात्रे पूल या ठिकाणी जे अनंत रेस्टॉरंट अँड बार आहे या ठिकाणी काल का चार इसम आले आणि त्यांनी येथील रेस्टॉरंटमध्ये दरोडा टाकला आणि जवळजवळ पंधरा ते वीस हजार रुपये लंपास केले. तसेच त्यांनी रेस्टॉरंटच्या ज्या काचा आहेत त्या सुद्धा तोडल्या तोड तोडण्यात आलेल्या आहे. त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी घटनास्थळी आले आणि त्यांनी तपासणी केली आहे आणि लवकरात लवकर पुढची तपासणी चालू आहे. खरं तर गेल्या काही महिन्यांपासून पुण्यात कोयता गँगची दहशत वाढलेली आहे आणि ही कोयता गँगनेच ही जी तो, तोडफोड जी तोडफोड झाली आहे रेस्टॉरंटची ही कोयता गँगनेच केलेली आहे अशी प्राथमिक माहितीनुसार माहिती मिळत आहे. पुण्याहून मी पूजा मालुसरे, News Uncut.
या बातमीसह वेळ झाली पुणे प्राईममध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.